नमो बुद्धाय, जय भीम. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ ठिकठिकाणी वाचन याचं चालू आहे, पठण चालू आहे, घरोघरी चालू आहे, बुद्धविहारात चालू आहे, सर्वत्र चालू आहे. ह्यामधून आपल्याला नक्कीच बुद्ध तत्त्वज्ञानाचं खूप मोठं फळ बळ आपल्याला मिळालेलं आहे, यात काही शंकाच नाही. पण त्याचबरोबर या प्रस्तुत ग्रंथामध्ये जेवढी काही प्रस्तावना लिहिण्यात आलेली आहे तीसुद्धा त्याचाही आपण अभ्यास करणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये आपण या प्रस्तावनेमध्ये मांडल्या गेलेल्या बऱ्याच गोष्टींचं आपण महत्त्व पाहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो काही हा ग्रंथ लिहून आपल्यासमोर मांडण्याचा जो उद्देश होता तो उद्देश काय होता हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि सर्वसामान्याच्या बहुजन हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या परिश्रमामधून बुद्धांचा धम्म आपल्याला तर दिलेला आहे, बुद्धाच्या धम्माचं तत्त्वज्ञान आपल्याला दिलेलं आहे आणि त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या पर्वामध्ये आपल्याला त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपल्या जीवनाच्या झोळीमध्ये टाकून खूप मोठं महान कार्य केलेलं आहे. खरं पाहता त्यामुळे सर्व बौद्ध धर्मीयांच्या दृष्टीने हा एक पवित्र धम्मग्रंथ मानला जातो. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेने विज्ञानावर आधारित बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचा सामान्यातल्या सामान्यांना संपूर्ण त्रिपिटकांचा साररूपाने या ग्रंथाद्वारे परिचय करून दिलेला आहे. त्यामुळे सर्व बौद्ध धर्मीयांच्या दृष्टीने हा पवित्र धम्मग्रंथ मानला जातो. जग हे धम्मराज्य बनविणे ही आपली आकांक्षा सार्थ करण्यासाठी त्यांनी हा ग्रंथ इंग्रजीत लिहून धम्माच्या व्यापक प्रचाराचे पहिले पाऊल टाकले आहे. आपल्या जनतेने या धम्माचा अंगीकार करावा यासाठी भारतीय भाषात त्याचा अनुवाद प्रकाशित करण्याचा त्यांचा संकल्प त्यांच्या अकाली परिनिर्वाणाने अपूर्ण राहिला.
त्यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे त्यांचे हे उर्वरित कार्य कर्तव्यबुद्धीने पूर्ण केले. आतापर्यंत या ग्रंथाचे मराठी, हिंदी आणि पंजाबी अनुवाद प्रकाशित झाले असून तामिळ, तेलुगू आणि कानडी अनुवाद मार्गस्थ आहेत. आजच्या जागतिक सत्तास्पर्धेच्या अस्थिर वातावरणात सर्वत्र स्वार्थ, दुष्टावा आणि असहिष्णुता या दुर्गुणांचा प्रभाव वाढत चाललेला दिसतो. प्रज्ञा, करुणा, शील आणि समता या सर्वश्रेष्ठ मानवी जीवनमूल्यांचा पुरस्कार करणाऱ्या बौद्ध धम्माचे तत्त्वज्ञान आत्मसात करणे हाच या अशांततेवर तरुणोपाय आहे. त्याचबरोबर 1908 साली गुरुवर्य केळुसकरांच्या बुद्धचरित्र या ग्रंथाच्या परिशीलनाने प्रभावित झालेला डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय जबाबदाऱ्या पार पाडीत असतानाच भगवान बुद्धांचे जीवन, तत्त्वज्ञान यांचा सखोल अभ्यास करून 1955 साली The Buddha and His Dhamma हा आपला मौलिक ग्रंथ सिद्ध केला. आपण संस्थापित केलेल्या शिक्षण संस्थेच्या प्रकाशन उपक्रमाचा मुहूर्त ग्रंथ म्हणून त्यांनी हा ग्रंथ 27 मे 1956 रोजी संस्थेला सर्व हक्कांसह बिनशर्त समर्पण केला. या ग्रंथाचे सर्वांगीण नियोजन आपल्या देखरेखीखाली पूर्ण होता होताच दुर्दैवाने त्यांचे परिनिर्वाण झाले. संस्थेने 1957 साली हा इंग्रजी ग्रंथ प्रथम प्रकाशित केला. सर्वसामान्य जनतेसाठी या ग्रंथाचा साक्षेपी अनुवाद संस्थेने 1970 साली प्रकाशित केला आणि गेल्या 27 वर्षात या मराठी अनुवादांच्या 11 आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या, ज्या सतत या आवृत्त्याच्या मागण्या होत आहेत. अशा प्रकारे या प्रस्तावनेमध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडलेले गेले आहेत, तेही आपण पाहणं आवश्यक आहे. नमो बुद्धाय. जय भीम.